नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक 21 मार्च 2024, बाजार समिती लातूर या ठिकाणी आज आवक 10,099 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 4431 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 4560 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4607 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे लातूर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.